हाय गाईज, मिनी व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर तुम्ही मिनी व्लॉगची स्टार्टिंगच बघत असाल, स्लाईनपासनं आणि सावीच्या हाताला लावलं होतं त्याच्यापासूनच चालू आहे. तर सगळंच गुडी गुडी आणि खूप छान चाललं आहे असं नसतं, तर अप्स अँड डाऊन्स होतच आहेत लाईफमध्ये, लाईफ आहे. तर माझं बाळ आजारी पडलं होतं आणि तिची सर्दी तापच जात नव्हती, इतकी जास्त ताप होती तिला. मग 4 दिवस ॲडमिट केलेलं. तर मग तेच माझं, त्यामुळेच मिनी व्लॉग कमी आले. आणि परत त्यातल्या त्यात शाळेमधलं पोरांचं टेन्शन, कारण सत्र परीक्षा चालू आहेत आणि पोरांचे पेपर तपासायचे होते. आणि त्यातल्या त्यात वरून आणखीन माझं TETचा पेपर आहे, टीचर इलिजिबल टेस्ट, तर त्याचा अभ्यास करायचा आहे. मी कसा अभ्यास करू मलाच नाही कळत आहे. तर काय करायचं आणि काय नाही हेच होत नाही, कारण पोरगी तर काहीच करू देत नाही, का तर ती आजारी आहे, तिला मम्मा पाहिजे. आणि वरून अभ्यास आणि बाकीचं घरचं सगळं आवरायचं आणि त्यातल्या त्यात पोरांचे पेपर. तर हेच माझ्या लाईफमध्ये सध्या चालू आहे. थोडंफार गडबड, थोडं टेन्शन, थोडं मस्त असं चाललं आहे आणि हेच तुमच्याशी मी शेअर करत आहे. तर पेपर तपासत होते मी आणि तेवढ्यात आमचे आहो आले, टेन्शन नको घेऊ, धर चल चॉकलेट खा थोडंफार म्हणून. तर त्याने मला <laughs> चॉकलेट आणून दिले. आणि मग दुसऱ्या दिवशीची सुरुवात एकदम छान त्या फुग्यासारखी स्माईल करून केली. तर चला, छान असा दिवस संपवला आणि दुसरा दिवस एकदम छान हसत उगवला. तर चला बाय, पुढच्या व्लॉगमध्ये भेटू.